इचलकरंजीत पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी, विविध मंडळाच्या वतीनं शेणीदान उपक्रम. इचलकरंजी शहर आणि परिसरात गुरुवारी होळी पौर्णिमा सण पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाही विविध मंडळाच्या वतीनं शेणीदान उपक्रम राबवण्यात आला. दरम्यान शुक्रवारी धुळवडीचा उत्साहसुद्धा पाहण्यास मिळाला. मात्र काही ठिकाणी अति उत्साहामुळे त्याला गालबोट लागलं.
बालचमू सकाळपासून येणाऱ्या जाणाऱ्यांना अडवून त्यांच्याकडून धुळवड घेत होते. यावेळी शिवाजीनगर व गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही ठिकाणी किरकोळ वादाचे प्रसंग घडले. गुरुवारी सकाळच्या सत्रात घरोघरी होळीची विधिवत पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून ती प्रज्वलित करण्यात आली. तर सायंकाळी शहरातील विविध भागात विविध मंडळाच्या वतीनं होळी पेटवण्यात आली. होळी साजरी करण्यासाठी 4 दिवसापासून बालचमू टिमक्यांचा दणदणाट करीत शेणी लाकडे गोळा करण्यात मग्न होती. सायंकाळी शेणी लाकडांसह सर्वांपेक्षा आपली होळी मोठी रचत ती पेटवून जोरदार शंखध्वनी केला. दरम्यान पोलिसांनी शहरात विविध ठिकाणी गस्त घालत पाहणी केली. दरम्यान शुक्रवारी शहरातील काही भागात धुळवड मागण्यावरून शाब्दिक चकमकीसह वादाचे प्रसंग घडले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.